सो मस्त असा मूग डाळीचा हलवा बनवण्यासाठी मी इथे घेतली आहे अर्धा कप मूग डाळ. ही मी घरची मूग डाळ घेतली आहे. तुम्ही विकतची जी अगदी चांगली व्यवस्थित पॉलिश केलेली असती ती घेतली तरी चालेल. त्याच्याने फक्त हलवा कलर थोडासा छान येतो, पण चव खरं म्हणतात ना, घरच्या डाळीची जी चव येते ती बाकी कशालाच नाही. सो एक डाळ 2 ते 3 तास भिजवून घ्यायची आणि मग भिजवल्यानंतर मिक्सरवर रवाळ वाटून घ्यायची. खूप जास्त बारीक पेस्टही करायची नाही किंवा खूप जास्त मोठी ठेवायची नाही. आपला बारीक रवा जसा असतो तशी पेस्ट हवी. मी इथे एक पॅन गरम केला, पॅनमध्ये घेतले अर्धा कप तूप. तूप थोडंसं अळलं होतं पण ठीक आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण जी मूग डाळ वाटून घेतली आहे ती मूग डाळ घ्यायची, व्यवस्थित मिक्स करायची आणि आपल्याला आता भरपूर वेळ त्याला अगदी बारीक गॅसवर, म्हणजे पूर्णतः बारीक गॅसवरच आपण छान अशी गुलाबीसर भाजून घेणार आहे. एवढा सुंदर वास येतो माहिती का डाळ भाजताना, वाव. तूप पूर्णतः अब्झॉर्ब झाले त्यात, पण जशी जशी डाळ भाजू आपण तसं तसं परत तूप सुटतं त्याला. डाळ जेव्हा अगदी व्यवस्थित भाजली जाते, तुम्ही बघू शकता मस्त रवाळ असं टेक्स्चर आले. साधारणतः एक 10 ते 12 मिनिट लागतात अगदी बारीक गॅसवर डाळ भाजायला. डाळ इथं मी मस्त भाजून घेतली आहे, बघू शकता तुम्ही किती छान कलर आलाय. डाळ जर थोडीशी कच्ची राहिली तर मुगाच्या डाळीचा उग्र वास येतो हलव्याला, त्यामुळे डाळ व्यवस्थित भाजून घेणं अतिशय गरजेचं आहे. डाळ छान भाजून घेतली की त्यामध्ये आपण घालतोय 1 कप दूध. अर्धा कप मूग डाळ असेल तर त्याला 1 कप दूध घालायचं. व्यवस्थित मिक्स करून छान अशी वाफ काढून घ्यायची. हा हलवा पूर्णतः बारीक गॅसवरच करून घ्यायचा, तरच याची चव छान उतरते. झाकून ठेवून एक मस्त अशी वाफ काढून घ्यायची त्याला. दूध पूर्णतः त्याच्यामध्ये शोषून गेलं पाहिजे, म्हणजे डाळ आपली चांगली शिजली पाहिजे आपण जी वाटून घेतली आहे ती. याला भाजण्याचं आणि वाफ येण्याचं स्किलच जास्त आहे. जितकी चांगली भाजली जाईल हलवा तितकाच रवाळ आणि मस्त होतो. डाळ अशी मऊसूत आपण छान शिजवून घेतली. आता यामध्ये साखर मिक्स करूया. आणखीन एक 2 मिनिट मी वाफ काढून घेतेय. दूध पूर्णतः त्यात शोषलं गेलंय. आता आपण यामध्ये साखर घालणार आहे. साखरेचं प्रमाण पण तेच आहे. अर्धा कप डाळ घेतली असेल आपण तर त्यासाठी 1 कप साखर घ्यायची. म्हणजे जितकं आपण डाळ घेतली त्याच्या दुप्पट प्रमाण घ्यायचं दुधाचं आणि साखरेचं, आणि जितकी डाळ तितकंच तूप घ्यायचं. हलवा एकदम परफेक्ट होतो, मऊसूत पण होतो, सोबत रवाळ पण होतो, चवीला तर अप्रतिम होतो.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आत्ता जरी हे मिश्रण पातळ वाटत असेल तरी जसं जसं हे मिश्रण चटका बसल्यासारखं होतं तसं तसं घट्ट व्हायला लागतं आणि खूप जास्त घट्ट पण करायचं नाही, नाहीतर हलवा खूप कडक होतो. छान असं तूप सुटायला लागलं सगळीकडून की गॅस बंद करायचा. सो आपण त्यामध्ये घालून घेतोय वेलची पावडर, थोडंसं केशर आणि बदामचे काजूचे काप. हे ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता किंवा नाही घातले तरी हलवा खूप छान लागतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणखीन एक मिनिटभर चटका द्यायचा आणि गॅस बंद करायचा. आपला मस्त रवाळ आणि मऊसूत हलवा रेडी आहे. नक्की ट्राय करा. Thank you.